महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
औंढा नागनाथ तालुक्यातील वगरवाडी शिवारात एका 24 वर्षीय तरुणीचा मृतदेह मंगळवारी आज दिनांक 24 रोजी सायंकाळी आढळून आला आहे. मृतदेहाच्या गळ्याभोवती रुमाल गुंडाळलेला असल्याने तरुणीचा खून झाल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केला आहे. तर एका बॅगमधून मृतदेह आणण्यात आल्याची शक्यताही पोलिसांनी व्यक्त केली आहे. औंढा पोलिसांचे पथक घटनास्थळी दाखल झाल्यानंतर त्यांनी घटनास्थळाची पाहणी केली. सदर मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी औंढा नागनाथ ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आला असून उत्तरीय तपासणीच्या अहवालानंतर तरुणीचा मृत्यू कशामुळे कधी झाला याची माहिती मिळणार असल्याचे पोलिसांनी सांगितले. तर सायंकाळी उशिरा श्वान पथकाला पाचारण केले आहे. पोलिसांनी परिसरातील बेपत्ता तरुणीचा शोध सुरू केला असून त्यावरून या तरुणीचा ओळख पटवण्याचा प्रयत्न चालवण्यात असल्याचे सांगण्यात आले आहे. पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, अप्पर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अहिरे, उपनिरीक्षक माधव जिव्हारे, किशोर पोटे, जमादार संदीप टाक, मुजीब पठाण यांनी पुढील तपास सुरू केला आहे. महाराष्ट्र टुडेसाठी हिंगोली जिल्हा प्रतिनिधी आरोही जाधव सोबत परशुराम जाधव.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.